रात्रीच्या वेळेला एकटीने प्रवास करू नकोस असं सगळ्यांनी बजावलं होतं. त्यावेळी त्यांना मूर्खात काढून सोबतीशिवाय रात्री निघण्याची धिटाई आपण उगाच दाखवली असं तिला वाटू लागले. पण त्याचवेळी दुसरे मन धीर देत होते. कुणी दिसत नसताना उगाच घाबरलेल्या मनाला हसू लागले. इतक्या बायका प्रवास करतात निरनिराळ्या परिस्थितीत, सगळ्या काही अगदी जीवाला मुकत नाहीत. शिवाय दुपारपर्यंत कॉलेजात काम करत होते आणि कॉन्फरन्स उद्या सकाळची आहे. या गाडीशिवाय दुसरी गाडीची सोय नव्हती. अशी ही मन समजूत घालू लागले. त्याला थोडं शांत केलं. त्याला पुन्हा पुन्हा बजावू लागले. मंदा पाटणकराची भीती थोडीशी कमी झाली. ती समोर पाहत बसून राहिली. गाडीचा एकसुरी नाद कानात साठवीत राहिली. सबंध डबा रिकामा होता. समोर भीती वाटण्यासारखे काही नव्हते. पण पाठीमागे, पाठीमागचे कसे दिसणार? आणि बाजूचे? मंदाने डोळ्यांच्या कडामधून बाजूला पाहिले. कुणीतरी जवळून चालत गेल्याचा भास झाला. पण मंदा घाबरली नाही. चष्म्याच्या काचांच्या कडात वरच्या पंख्यांचे प्रतिबिंब नुसते ओझरत भासमत होते एवढे तिला कळत होते. तिने चष्मा काढला. सहज चाळा म्हणून काच पुसली. पुन्हा लावला. आपण एक भारदस्त प्राध्यापिका आहोत. उगाच पोरकट भीतीच्या आहारी जाऊन आपण जाणार नाही याची जणू तिला जाणीव झाली होती. आणि पर्समधले पुस्तक काढून ती वाचायला सुरुवात केली.